राजकारण्यांनी, सगळ्या आमदार खासदारांनी आदर्श घ्यावा असं उदाहरण संजय बनसोडे साहेबांच्या रूपानं तुम्हाला आम्हाला मिळालेलं आहे. आपण भाग्यवान आहोत. आम्हाला सांगताना अभिमान वाटतो. मी कार्यकर्ता आहे, जवळचा आहे म्हणून सांगत नाही, जे बुद्धीला पटेल, जे खरं आहे ते बोलतो. आपण कसलाच भेदभाव केला नाही भाऊ. आपण लहान बघितलं नाही, आपण मोठं बघितलं नाही, आपण श्रीमंत बघितलं नाही, आपण गरीब बघितलं नाही, आपण खेड्यातलं बघितलं नाही, आपण शहरातलं बघितलं नाही. प्रत्येकाच्या सुखात सहभागी होण्याच्या पेक्षा प्रत्येक माणसाच्या दुःखामध्ये आपण सहभागी झाला. प्रत्येकाच्या अश्रू पुसण्याचं आपण काम केला. खेड्यापाड्यापर्यंत जाऊन वाडी ताड्यापर्यंत गेला. विकास तर होत राहील, विकास तर सगळे उघड्या डोळ्यांनी बघतायत. मोठमोठ्या इमारती उभ्या राहत आहेत, सिंचनाची कामं प्रचंड होत आहेत. विजेच्या विजेच्या क्षेत्रामध्ये तर आपण क्रांती केली. थोडं शांत बसा की प्लीज, अंधारे नाही. महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्णाक्षराने लिहावं लागेल. आज उदगीर तालुक्यामध्ये महाराष्ट्रात सगळ्यात जास्त सौर ऊर्जेचे प्रकल्प उभे राहिलेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे पाच मेगावॅटच्या खाली शासन परवानगी देत नव्हतं, पण भाऊ कितीदा त्या सचिवाच्याकडे गेले, कितीदा त्यांचे उंबरठे झिजवले आणि त्याची कॅपॅसिटी कमी केली. त्याचा परिणाम असा झाला की आज मतदारसंघामध्ये प्रत्येक ठिकाणी जिथे जागा मिळेल तिथे सौर ऊर्जेचा प्रकल्प राहिला आणि शेतकरी बांधवांना दिवसा वीज मिळाली. राज्याच्या समोर एक आदर्श बनते संजय बनसोडे साहेबांनी घालून दिला. हे एक काम आहे. आपण ऊर्जा पुरुष झाला, आपण जलदूत झाला, आपण विकास पुरुष झाला. प्रचंड काम आणि तेवढीच नम्रता हे आपल्या स्वभावाचं विशेष आहे. कोणताही माणूस उद्या तो आपलं काम केलंय का नाही माहित नाही, तो आपल्या पक्षाचा आहे की नाही माहित नाही, तो आपल्या विरोधात होता का सोबत होता माहित नाही. संध्याकाळी शिव्या देणारा माणूस भैया, संध्याकाळी शिव्या देणारा माणूस नाही सकाळी टेबलवर जेवायला लागतो भाऊ. काय कमाल आहे सांगा. हे असला स्वभाव आणि आपलं कर्तृत्व आणि या कर्तृत्वाची परिणिती नेत्याला फ्लेक्स लावायला खिशातून पैसे द्यावे लागते. आम्ही बघितले, वाढदिवस साजरे करायला खिशातून पैसे द्यावे लागतात, आम्ही त्याच्या साक्षीदार आहोत. पण गरीबातला गरीब कार्यकर्ता, सामान्यातला सामान्य कार्यकर्ता, ज्याच्याकडे कसली अपेक्षा, ज्याच्याकडे कसलं पद नाही, ज्याने कसला लाभ घेतला नाही, ज्याने एकही काम केलं नाही आणि भविष्यामध्ये कसली अपेक्षा नाही, पण कोणीतरी माझ्या पाठीशी आहे, कोणीतरी माझ्या मतदारसंघाचा विकास करतोय, कोणीतरी मतदारसंघातल्या प्रत्येक माणसाच्या सुखादुखात उभं राहते, अशी एक भावना सगळ्या मतदारसंघात तयार झाली आणि म्हणून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढदिवस साजरा झाला.
जेवढे आपण आहात तेवढ्याच या मानपत्राच्या हकदार आदरणीय वहिनी साहेब आहेत. त्याचं कारण असं आहे भाऊ, मला वाटतं गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये कुटुंबाला जेवढा वेळ आपण द्यायला पाहिजे होता तेवढा वेळ आपण कुटुंबाला वहिनी साहेबाला देऊ शकला नाही. ते वेळ या मतदारसंघाच्या विकासासाठी, या जनतेच्या सेवेसाठी आपण दिला आणि वहिनी साहेबांनी आपलं घर, आपलं कुटुंब, पूर्ण जबाबदारी स्वतःच्या अंगावर घेऊन एकदम समर्थपणे पेरल्यामुळं तुम्ही निसंकोच मतदारसंघामध्ये वेळ देऊ शकला आणि म्हणून या मानपत्राच्या हक्कदार वहिनी साहेब सुद्धा आहेत. या ठिकाणी मी मानपत्र वाचतो. मानपत्र माननीय आमदार श्री संजय बनसोडे साहेब, माजी मंत्री क्रीडा व युवक कल्याण बंदरे महाराष्ट्र राज्य तथा माजी पालकमंत्री परभणी. आदरणीय भाऊ, आज आपला त्रेपन्नावा वाढदिवस वाढदिवस कृती समितीच्या वतीने आपणास हे मानपत्र प्रदान करताना विशेष आनंद होतो आहे. आजकाल समाजामध्ये राजकारणी लोकांच्या बद्दल चांगले बोलले जात नाही, मात्र आपण त्याला अपवाद ठरला. आपल्या उदगीर भूमीचे जे वैशिष्ट्य आहे, आपले उदगीर मनातून अंतःकरणातून कोणाला स्वीकारत नाही, मात्र यालाही आपण अपवाद ठरला. आणि दिग्रस पासून धडकनगर बोरगाव पर्यंत आणि एम टी पासून जळकोट मधील शेवटच्या शेलदारा गावापर्यंत आपण सगळ्यांचे भाऊ झाला. भाऊ, आपण राजकारणी समाजकारणी म्हणून उत्तम आहात आहातच, मात्र माणूस म्हणून त्याही पेक्षा अतिउत्तम आहात. हवेचा, पाण्याचा, प्रकाशाचा कुठला धर्म नसतो, कुठली जात नसते. आपण तोच वारसा आपल्या आचरणात उचलला आणि बघता बघता सगळ्यांचे होऊन गेला. पाण्यात एखादा रंग मिसळावा किंवा दुधात साखर मिसळावी, तसेच आपण अलगदपणे जनमानसात मिसळला. भाऊ, मतदारसंघाला मतदारसंघ समजणारे सगळेच असतात, पण मतदारसंघाला आपले कुटुंब समजणारा आपल्यासारखा अवलिया विरळाच. सुखात सहभागी होणारे खूप असतात, पण प्रत्येकाच्या दुःखात सहभागी होऊन त्याचे अश्रू पुसणारा आपल्यासारखा मित्र, भाऊ, पाठीराखा एखाद्या मतदारसंघाला मिळतो, हे त्या मतदारसंघाचे भाग्य असते. आपल्या उभ्या मतदारसंघावर धरलेली मायाची पांघर असंख्य मनाला भुरळ पाडून जाते. आपण करोडो रुपयांची विकास कामे त्या तत्परतेने करतात, तेवढ्याच तन्मयतेने आपण संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून निराधारांना आधार देण्याचे काम करता. भाऊ, डोळे सगळ्यांनाच असतात, मात्र नजर, दृष्टी खूप कमी लोकांना असते. आपल्याला दृष्टी आहे आणि ती सकारात्मक आहे आणि म्हणूनच बघता बघता उदगीरचे रूप पालटले. आपल्या दृष्टीला दिसलाय रात्री बेरात्री शेत भिजवणारा शेतकरी, रात्री शेतकऱ्यांची होणारी ससे होरपळ आणि मग उभे राहिले सौर ऊर्जा प्रकल्पाचे जाळे आणि मिळाली शेतकऱ्यांना दिवसा वीज, कोणाच्याच नजरेला पडली नाही, तो विजेचा लपंडाव आपल्या दृष्टीला पडला आणि उभे राहिले तेहतीस केव्ही उपकेंद्राचे जाळे. आपला भाग दुष्काळी, कमी पर्जन्याचा हे सगळ्यांनाच माहित होते. आमच्या भाषणाचा तो प्रमुख मुद्दा होता. आम्हाला त्यावरची उपाययोजना फक्त आपल्या दृष्टीला पडली आणि उभे राहिले बेरजेची मालिका आणि छोट्या छोट्या बंधाऱ्याची संख्या. माय माऊली.
डोक्यावरची पाण्याची घागर वर्षानुवर्ष पाहत होतो, मात्र त्यावरची उपाययोजना आपल्या नजरेने हेरली आणि महाकाय वॉटर ग्रीड योजना आकारली आली, आकारास आली. भाऊ, परीस नावाचा धातू आम्ही पोथी पुराणात वाचला आहे. कामधेनू नावाची गाय असते आणि ते सगळ्यांना सगळ्यांच्या गरजा पूर्ण करते, हे देखील आम्ही पुस्तकात वाचले आहे. पण आज वाटते की ते कामधेनू गाय किंवा तो परीस आपल्यासारखाच असावा. ज्याने जी अपेक्षा केली ती आपण पूर्ण केला. सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन विकासाची वाट धरला. पडका माझा लहान मोठा असा कसलाच भेदभाव न करता बुद्धाच्या सम्यक दृष्टीने सगळ्यांकडे बघून विकासाला चालना दिला. असे एकही क्षेत्र नाही ज्याला आपला स्पर्श झालेला नाही. कोविड सारख्या महामारीमध्ये रस्त्यावर उतरून आपण आरोग्यदूत झाला. जलसिंचनाचे प्रकल्प उभे करून आपण जलदूत झाला. तसेच शेतकऱ्यांना दिवसा वीज देऊन आपण ऊर्जा पुरुष झाला. भाऊ, हे सगळं होणं एकाच वेळ सोपं असतं, पण माणूस होणं खूप अवघड असतं. आपण युवकांचा आधार झाला, वृद्धांची काठी झाला, मतदारसंघाचे देखणे स्वप्न झाला आणि त्या प्रत्येकाचे दुःखाश्रू पुसून माणूस झाला, माणूस झाला. धन्यवाद.
आदरणीय व्यासपीठ आणि समोर उपस्थित असलेले सर्व माझे मार्गदर्शक, माझ्या भगिनी, माझे तरुण मित्र आणि माझे बालमित्र सुद्धा आणि माझ्या पत्रकार बांधवांनो, पहिल्यांदा मी माझ्या वाढदिवसानिमित्तानं प्रेमाने, आपुलकीने, मनापासून शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आपण उपस्थित आहात, आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहात, त्याबद्दल मी मनापासून तुमचे हृदयापासून या ठिकाणी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. खरं तर आजचा दिवस भाषण करण्यासाठी नाही, आभार व्यक्त करण्यासाठी आणि आशीर्वाद तुमचे घेण्यासाठीचा आजचा दिवस आहे. एक तारखेला माझा वाढदिवस आपण गेली अनेक वर्षापासून साजरा करताय.
आणि मी आता पंचायत समितीच्या कार्यक्रमात सुद्धा सांगितलं की एक सात म्हणल्यानंतर जन्मतारीख खरी नसती. आता इथं बसलेल्यांच्या अनेकांच्या एक सात असतील की मामा शाळेत ज्यावेळेस आम्हाला घातलं गेलं त्यावेळेस आमच्या तिघाया भावांचं नाव, भावांची तारीख एकच एक सात. पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं या भागाचा लोकप्रतिनिधी आमदार होण्याची संधी मिळाली, राज्यमंत्री झालो, कॅबिनेट मंत्री झालो आणि मग टीसीवरती जन्मतारीख आधार कार्डवर आली, आधार कार्डाची जन्मतारीख पासपोर्टवर आली आणि ज्यावेळेस मंत्रिपदाचे शपथ घेत होतो त्या फॉर्मवर सुद्धा एक सात त्या ठिकाणी तारीख आली आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना ती तारीख त्या ठिकाणी कळाली आणि तेव्हापासून माझा वाढदिवस त्या ठिकाणी साजरा व्हायला लागला. पण मी कधीही माझ्या घरात किंवा कुटुंबात कधी आम्ही वाढदिवस कधी साजरा केला नव्हता. पण आज मी बघितलं बाबा, राज्यमंत्री असतानाचा वाढदिवस, गेल्या वर्षी कॅबिनेट मंत्री पदाचा पदी असताना सुद्धाचा वाढदिवस आणि आजचा तर आगळा वेगळा वाढदिवस या ठिकाणी मला अनुभवास त्या ठिकाणी मला मिळाला. तुमचं आगळं वेगळं रूप मला त्या ठिकाणी पाहायला मिळालं. सुधीर भाऊ, मी आवर्जून सगळ्या पदाधिकाऱ्यांचा हृदयपूर्वक मी त्या ठिकाणी आभार व्यक्त करणार आहे की मान पत्रामध्ये वाचन करत असताना त्यांनी काही काही गोष्टी त्या ठिकाणी माझ्याबद्दल लिहिल्या, राजकारणाबद्दल त्या ठिकाणी सांगितलं गेलं. पण आज मी बघत होतो की ज्यावेळेस मी सिंगापूरला असताना वाढदिवस कृती स्थापना त्या ठिकाणी करण्यात आली, रेस्ट हाऊसला बैठक झाली, मला त्याचे फोटो सिंगापूरमध्ये त्या ठिकाणी आले आणि मला आग्रह करत होते सगळेजण की भाऊ आपण एक तारखेला उदगीरमध्येच थांबलं पाहिजे आणि आम्ही तुमचा सत्कार करणार आहोत, आम्हाला तुम्हाला मानपत्र त्या ठिकाणी आम्हाला द्यायचंय, असं मला आवर्जून सगळे कृती समितीतले पदाधिकारी मला आवर्जून त्या ठिकाणी सांगत होते. मी त्यांना नम्रपणे सांगितलं की ज्या मायबाप जनतेने त्र्याण्णव हजार दोनशे चार मताधिक्यानं जवळजवळ एक लाख पंचावन्न हजार मतदान ज्या जनतेनं आपल्याला दिलेलं आहे, ती जनता पाहिली, तो मतदारसंघ पाहिला आणि म्हणून विधिमंडळाचं अधिवेशन त्या ठिकाणी चालू आहे. आणि एक दिवस सुद्धा आमदार जर गैरहजर राहिला तर शासनाचा खूप मोठा निधी त्या ठिकाणी वाया जातो. आणि म्हणून तिथं काही आपले प्रश्न मांडायचे असतात, तिथं काही प्रोजेक्ट मंजूर करून घ्यायचे असतात. आणि म्हणून त्यांना नम्र सांगितलं, तुम्ही शनिवार रविवार आल्यानंतर तुम्ही जे सांगाल त्या सूचनेचं पालन मी त्या ठिकाणी करेन, हा शब्द या सगळ्यांना मी त्या ठिकाणी दिलो. मी बघत होतो, एकोणतीस तारखेला मी उदगीर शहरामध्ये आलो होतो, अनेक कार्यक्रमाला तुम्ही भेटी त्या ठिकाणी दिल्या. त्यावेळेस सुधीर भाऊ मी बघितलं की एकही जागा की माझ्या आतापर्यंतच्या तेहतीस वर्षाच्या राजकारणाने समाजकारणामध्ये एवढे पोस्टर, एवढ्या शुभेच्छेचे बॅनर मी कधी बघितले नव्हते. एवढे बॅनर लावण्याचं काम तुमच्या माध्यमातून प्रेमापोटी आशीर्वाद रूपी मला तुम्ही त्या ठिकाणी दिला. आणि आज तर मी बघत होतो की राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा जसा सत्कार व्हावा जसा होतो त्याच पद्धतीचा सत्कार सन्मान तुम्ही मला आज त्या ठिकाणी केला. माझं हृदय त्या ठिकाणी भरून आलं. आणि म्हणून मी जेवढे तुमचे आभार मानावे तेवढे त्या ठिकाणी कर कमी आहे. आणि म्हणून मी तुम्हाला हात जोडून तुम्हाला सगळ्यांना नतमस्तक या ठिकाणी तुम्हाला मी या ठिकाणी होतो. अनेक पदाधिकारी, प्रत्येक गावातला सरपंच, पदाधिकारी सगळ्या पक्षाचे गेल्या आठ दिवसापासून आज सप्ताह त्या ठिकाणी साजरा करतात. मी त्याला कल्पना दिली की जर तुम्हाला करायचंच वाढदिवस तर सामान्य माणसाला त्याची मदत कशी होईल, त्याचा मदतीचा हात त्याला कसा मिळेल, ही भावना घेऊन त्या ठिकाणी आपण वाढदिवस साजरा करा. अनेक रक्तदान शिबिरं भरवण्यात आले, अनेक वृक्षारोपण त्या ठिकाणी झाले, अनेक गरजू व्यक्तींना कुणाला चादर, अल्पसंख्याक विभागाच्या रेल्वे स्टेशनला चादर गोरगरीब ज्या माणसाच्या अंगावरती पांघरून नाही त्या ठिकाणी चादर वाटण्याचं काम त्या ठिकाणी केलं. अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी करण्यात आल्या आणि त्याचाही आनंद मला त्या ठिकाणी आहे. पण मला आज राहुल भैया कुठेही कधीही जाणार नव्हतं, पण आज ज्यावेळेस मला येरळपासून ते उदगीर येईपर्यंत मी कुठला तरी मोठा राज्याचा प्रमुख असल्यासारखं मला त्या ठिकाणी वाटतं.
ही सगळी किमया तुम्ही त्या ठिकाणी घडवून आणलेली आहे. ही बोलण्यातून नाही तर अंतःकरणातून मी त्या ठिकाणी सांगतोय. आदरणीय किड्याप्पा यावरी, विठ्ठलराव यावरी, ही किमया तुम्ही त्या ठिकाणी घडवून आणलेली आहे. हे कुणाच्याही नशिबाला येत नाही. काय दैवी चमत्कार आहे, ईश्वराला आणि तुम्हालाच माहित आहे. आता माझ्या नगरपालिकेच्या कार्यक्रमामध्ये आणि पंचायत समितीच्या कार्यक्रमात सुद्धा हजारो भगिनी मला आशीर्वाद देण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित होत्या आणि त्या आवर्जून सांगत होत्या की भाऊ, तुमच्या निवडणुकीमध्ये माझ्या घरातला सक्का भाऊ त्या ठिकाणी निवडणुकीला थांबलाय. या भावनेतून आम्ही त्या ठिकाणी फिरत होतो, आम्हाला त्या ठिकाणी यश आलं. आम्हाला खंत एवढीच वाटती की आम्हाला एक लाखाची लीड त्या ठिकाणी पाहिजे होती. हे बहिणी त्या ठिकाणी आम्हाला सांगत होत्या. आज सुद्धा या ठिकाणी मला भाषण करायचं नव्हतं. या ठिकाणी फक्त उभारून अनेक व्यापाऱ्यांचे फोन आले, अनेक सामाजिक संघटनेमध्ये पदाधिकाऱ्यांचे मला फोन आले की भाऊ तुम्ही फक्त शहरामध्ये कोणत्या तरी एका जागेवरती तुम्ही त्या ठिकाणी थांबा, आम्हाला फक्त तुम्हाला येऊन पुष्पगुच्छ त्या ठिकाणी आम्हाला द्यायचे. पण मी त्याला आव्हान केलं आणि पदाधिकारी बाळासाहेबांनी सुद्धा, बालाजीराव, जानीमिया, शामभाऊ सगळ्यांनी आव्हान केले की आपण पुष्पगुच्छ घेण्याऐवजी आपण वह्या पुस्तकं त्या ठिकाणी आपण घेऊया आणि तेच वह्या पुस्तकं आपण शालेय विद्यार्थ्यांना वाटप करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करू, असा संकल्प सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, मला कुठेही मला मंत्रीपद नाही, लाल दिवा नाही, असं कुठेही मला तुम्ही जाऊन दिलं नाही. त्याच्यामुळे तुम्हाला सुद्धा भविष्यामध्ये जो काही निधी गेली पाच वर्ष ज्या पद्धतीने आपण आणण्याचं काम केलं त्याच पद्धतीचं पुढचे पाच वर्षाला साडेचार वर्ष राहिले, ते साडेचार वर्ष सुद्धा तसाच निधी आणून आपल्या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया. आज आपण महायुती म्हणून आपल्याला आता खूप काम करायचं. मी आता नगरपालिकेच्या कार्यक्रमात बोललो, आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आपल्याला महायुती म्हणून ताकदीनं आपल्याला त्या ठिकाणी लढावं लागणार आहे. ज्या पद्धतीने मला तुम्ही आशीर्वाद दिले, माझ्यासाठी तुम्ही खूप मेहनत घेतली, आपले सुद्धा बांधव आता नगरपालिकेला उभारतील, आपले सुद्धा बहिणी जिल्हा परिषदला उभारतील, आपल्या सुद्धा मित्र पंचायत समितीला त्या ठिकाणी उभारतील. त्यावेळेस महायुती म्हणून आपल्याला समोर त्या ठिकाणी जायचे आणि सगळेच्या सगळे उमेदवार निवडून आणण्याचं काम तुम्ही सगळ्या बाध्य पदाधिकाऱ्यांनी आपल्या त्या ठिकाणी करायचे. म्हणजे कशासाठी हे स्थानिक स्वराज्य संस्था आपल्याला पाहिजे?
केंद्रामध्ये आपली सत्ता आहे, राज्यामध्ये तर तुम्ही महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एवढी मोठी सत्ता कधी आली नव्हती की तुम्ही मिळून त्या ठिकाणी दिलेली आहे. महाराष्ट्रात आपली सत्ता आहे, जिल्हा परिषदमध्ये आपली सत्ता येणार आहे, म्हणून आपली नगरपालिकेमध्ये आपली सत्ता पाहिजे, पंचायत समितीमध्ये आपली सत्ता पाहिजे. म्हणजे आपल्याला केंद्रातून आणि राज्यातून मोठा निधी आपल्या त्या ठिकाणी मिळेल आणि आपल्या भागाचा विकास त्या ठिकाणी होणार आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला हे पद पाहिजे, आपल्याला काय मिळवायसाठी पद नाही पाहिजे. आणि आपले कार्यकर्ते प्रामाणिक आहेत, कष्ट करणारे आहेत, विजन असणारे कार्यकर्ते आहेत. मला सातत्यानं मार्गदर्शन आणि सूचना करण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी त्या ठिकाणी मला करत असतात. आणि म्हणून मी आजच्या कार्यक्रमामध्ये पंचायत समितीत सांगितले, अनेक माझे पदाधिकारी जवळजवळ नव्वद टक्के प्रकाश भाऊ पदाधिकारी सरपंच आहेत, सदस्य आहेत, सोसायटीचे चेअरमॅन आहेत, मार्केट कमिटी जळकोटच्या आपल्या ताब्यात आहे. भविष्यात तिथं काय करायचं तर आम्ही ठरवू, ते पण ठरवू. आता विजू बाबा आहे तिथं, वसंतराव आहेत, तेही ठरवू आपण. पण आपल्याला या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत ती लोकांच्या हिताकरता, आपल्या लोकांचे कामं करण्याकरता हे आपल्या ताब्यात आपल्याला त्या ठिकाणी घ्यायच्या आहेत. आणि म्हणून निधीच्या बाबतीमध्ये सुद्धा आता मी सांगितलं की मूलभूतचे पैसे असतील, स्टेटचे दलित वस्तीचे पैसे असतील, जिल्हा परिषदचे गट अ ब तीस चोपन्न पन्नास चोपन्नचे पैसे असतील, तांडा वस्तीचे पैसे असतील, अल्पसंख्याक बांधवासाठी जो निधी असतो तो अल्पसंख्याक निधी असेल, किंवा शहरामध्ये नगरोत्थान, दलित उत्तर, दलित वस्ती अशा अनेक गोष्टी भविष्यामध्ये निधी उपलब्ध करून घेऊन आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांना ताकद देण्याचं काम भविष्यकाळामध्ये आपण त्या ठिकाणी करूया. आज जसं आपण निवडणुकीमध्ये एक संघपणे लातूर जिल्ह्यामध्ये मी अभिमानानं सांगतो, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दोन उपमुख्यमंत्र्यांनाही सांगितलं, सगळ्यात ताकदीनं सगळ्यात मन लावून जर महायुती कुठली झाली आणि कुठल्या महायुतीनं काम केलं तर ती उदगीरच्या महायुतीनं काम केलं, हे आवर्जून त्या ठिकाणी सांगितलं. हे सगळं यश, हे सगळं मताधिक्य तुमच्या सहकार्यामुळे आहे. मी फक्त निमित्त मात्र आहे. शहरातलं काम असेल, ग्रामीण भागातलं काम असेल, अरे तुम्ही सकाळी सहा वाजल्यापासून सुधीर भाऊ शहरात तिथे मिरवणूक निघायची. सकाळी नऊ वाजता ब्रेकफास्ट करायचं, तुम्ही थोडा रेस्ट करायचं, पुन्हा बारा वाजल्यापासून करायचं. आता मला अनिल भाऊनी भाषणात सांगितलं की जेवढा तुम्ही फिरला तेवढ्या वहिनी निवडणुकीमध्ये फिरल्यात म्हणून सांगितलं, पण खरं आहे. त्यांनी माझे मिसेस सुद्धा उत्तराताई, उषाताई, दीपालीताई, तुम्ही सगळेजण, खामशी मधुताई, वैशाली, तुम्ही सगळं बघत होता. मी ज्या घरी गेलो त्यावेळेस म्हणजे वहिनी येऊन गेल्या, म्हणून तिला जाणीवपूर्वक मी आज आणले. ते म्हणले मी निवडणुकीपुरतीच आहे का, हे सुद्धा मला बोलते ते बोलले. म्हणून तिला जाणीवपूर्वक आज ज्यावेळेस माझा वाढदिवसानिमित्त मला सत्कार आशीर्वाद देणार आहे आणि म्हणून तू सुद्धा आशीर्वाद घ्यायला आलं पाहिजे असं सांगितलं, तर ती पहिल्यांदा कधीच स्टेजवर येत नसेल, कुठंच येत नाही. निवडणुकी सुद्धा कुठं फिरली, रात्री दोन वाजता आमची भेट व्हायची. आणि ते सगळ्यांच्या मिसेस, तुमच्या सगळ्यांच्या मिसेस त्यावेळेस बाहेर पडल्या, सगळ्यांचे तुम्ही त्या ठिकाणी कष्ट घेतला आणि लातूर जिल्ह्यामध्ये इतिहास निर्माण करण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी केलं. तुम्ही सगळेजण हकदार आहात त्याचे. आज तुम्ही मान सन्मानाने कुठल्याही मतदारसंघात जर गेलात महायुतीमधून तर तुम्ही सांगतात की आमच्या उमेदवाराला आम्ही लातूर जिल्ह्यातल्या इतिहासामध्ये सगळ्यात मताधिक्याने निवडून आणण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं. हे गर्वानं तुम्ही त्या ठिकाणी सांगता. आणि म्हणून भविष्यात सुद्धा उत्तराताई काय गडबड होता कामा नये, एक संघ आपण राहिलं पाहिजे आणि एक संघ राहूनच आपण त्या ठिकाणी आपण काम करू तरच आपल्याला यश त्या ठिकाणी मिळणार आहे. शहरात थोडंसं वेगवेगळं आहे, आपण त्या ठिकाणी बसून कशा पद्धतीने करायचं त्या ठिकाणी बघू. ग्रामीण भागात सुद्धा काही अडचण नाही, जिथं जिथं जे सक्षम उमेदवार आहेत, जे लोकांना न्याय देऊ शकतात, त्या पदाला न्याय देऊ शकतात, अशा लोकांना आपण संधी देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करू आणि त्याच्या पाठीमागं उभा राहण्याचं सुद्धा काम करू. इथं भरत भाऊ बसलेत. आपण खरेदी विक्री महासंघाची निवडणूक अतिशय नाही नाही त्याला वेगळा शब्द आहे, नाही जसं ते कर तशा पद्धतीनं तशा पद्धतीनं आपण ती निवडणूक आपण बिनविरोध त्या ठिकाणी निवडली गेली. एक आपण विरोधी पक्षाचा सुद्धा सदस्य आपण घेण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून आता सगळ्यांना मला विनंती आहे, माझ्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला सर्वांना विनंती करायची आहे की आपल्या आपल्या भागामधले जे ताकदवान ताकदवान जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत वेगवेगळ्या पक्षातले, ते महायुतीमध्ये आणण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि आता तुम्ही बघताय की एकनाथ शिंदे साहेब मोठी रांग लागली त्यांच्याकडे यायला, भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा मोठी रांग लागली, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा रोज एक माजी आमदार मोठे रोज एक मोठा पदाधिकारी त्या ठिकाणी येतोय. त्याच पद्धतीचं आपल्या उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा आपण सगळेजण महायुतीमध्ये सगळे कसे पदाधिकारी, इतर पक्षातले चांगले पदाधिकारी कसे येतील हे सुद्धा बघण्याचं काम आपण त्या ठिकाणी करावं. आणि परत एकदा मी मनापासून तुम्ही दाखवलेल्या प्रेमाबद्दल मी मनपूर्वक तुमचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. तुमचा हा तुमचे हे विश्वासाचं नातं असंच टिकून ठेवण्याचं काम मी आयुष्यभर त्या ठिकाणी करेन, हा शब्द या वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी देतो.